आजोबा आणि नातू सकाळच्या शांत वेळेत त्याच भव्य वटवृक्षाखाली आले होते. आजोबांनी वटवृक्षाच्या मुळाशी असलेल्या दत्त महाराजांच्या चरणपादुका स्वच्छ करण्यासाठी पाणी घेतले होते, तर नातू फुले घेऊन आला होता. दोघांनी शांतपणे पादुकांची सेवा केली.
बाळा, सेवा आणि त्याग आपण शिकलो, पण या सगळ्या ज्ञानावर अटळ विश्वास कसा ठेवायचा? जेव्हा गुरूंची आज्ञा आपल्या बुद्धीला पटत नाही तेव्हा काय करायचं?
नातवाने चरणपादुकांकडे पाहिले. त्याला वाटले की गुरूंवर विश्वास ठेवणे सोपे आहे, पण गुरु जेव्हा अविश्वसनीय आणि नुकसानकारक गोष्ट करायला सांगतात तेव्हा काय करायचे?
आजोबा, नामस्मरण आणि श्रद्धा माझ्या मनात आहे, पण जर गुरूंनी अशी आज्ञा दिली ज्यामुळे माझं मोठं नुकसान होईल, तर मी प्रश्न न विचारता विश्वास कसा ठेवायचा? अटळ विश्वास मिळवायचा मार्ग काय आहे?
नातूला श्रद्धा आणि बुद्धी यांच्यातील संघर्ष आणि गुरुच्या आज्ञेचे खरे महत्त्व समजून घ्यायचे होते.
बाळा, तू खूप महत्वाचा प्रश्न विचारला आहेस. गुरूंची आज्ञा ही नेहमीच गूढ असते. ती बुद्धीला पटत नाही, पण आत्म्याला तारते. आपली आजची कथा दत्त महाराजांच्या narasimha saraswati अवतारातील आहे, ज्यात त्यांनी एका शिष्याच्या श्रद्धेचे आणि समर्पणाची अंतिम परीक्षा घेतली. डोळे मीट बाळा, आज मी तुला नृसिंह वाडीजवळच्या त्या भक्ताची आणि गुरुचरित्रातील अध्याय 18तील सोन्याच्या हंड्याची कथा दाखवतो. narasimha saraswati स्वामी नृसिंहवाडीजवळ असताना त्यांचे एक गरीब पण तत्वनिष्ठ भक्त होते. तो ब्राह्मण 5 घरे भिक्षा मिळेपर्यंतच जायचा. जर भिक्षा मिळाली नाही तर त्याच्या परसदारच्या घेवड्याच्या शेंगांवर त्याचे कुटुंब निर्वाह करत असे. त्या शेंगा हेच त्यांचे एकमेव निश्चित अन्न साधन होते. एके दिवशी भिक्षा न मिळाल्याने शिष्याची पत्नी शेंगा शिजवत होती. त्याचवेळी स्वामी तिथे आले आणि त्यांनी भिक्षा मागितली. त्या सात्विक पत्नीने शिजवलेल्या शेंगा प्रसाद म्हणून स्वामींना दिल्या. पण स्वामींनी जाताना तिला आशीर्वाद दिला नाही. उलट त्यांनी मागच्या दारातून जाताना त्यांच्या उपजीविकेचे साधन असलेली ती संपूर्ण घेवड्याची वेल आपल्या हाताने उपटून टाकली आणि नष्ट केली.
नका हो, ते उपटू नका. काय केलेत हे तुम्ही?
जेव्हा शिष्य घरी आला तेव्हा त्याने बायकोचा आक्रोश ऐकला. त्याला सत्य कळले, पण त्याने महाराजांना दोष दिला नाही. तो बायकोला म्हणाला, गुरूंनी काही केले असेल तर त्यात आपलेच काहीतरी चुकले असेल किंवा मोठे गूढ दडले असेल. हीच श्रद्धा होती. शिष्य लगेच स्वामींकडे गेला. त्याने विनम्रपणे दंडवत घातला. तेव्हा स्वामींनी रागात आज्ञा केली, जा आणि ती वेल फक्त उपटून नको टाकू, तर तिची मुळेही खणून काढ. शिष्याने क्षणाचाही विचार न करता कुदळ घेतली आणि मुळे खणू लागला. गुरुची आज्ञा हेच त्याच्यासाठी सर्वस्व होते. तो मुळे खणत असताना मोठा आवाज झाला आणि त्याला सोन्याच्या मोहरांनी भरलेला एक मोठा हंडा सापडला.
शिष्याने आनंद न मानता तो हंडा घेऊन स्वामींकडे धाव घेतली आणि विचारले, महाराज, तुम्ही वेल काढायला सांगितले तेव्हा हा सोन्याचा हंडा सापडला. आता मी याचे काय करू? शिष्याच्या ह्या प्रामाणिकपणावर आणि समर्पणावर स्वामी प्रसन्न झाले. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिला, मी तुझी दैनावस्था दूर करण्यासाठीच ही लीला केली. जा, तुझ्या पुत्र पौत्रादींना या धनाने सुख मिळेल. अशा प्रकारे स्वामींनी शिष्याच्या श्रद्धेचे मोठे फळ दिले.
गुरुच्या आज्ञेचे गूढ आणि श्रद्धेची शक्ती नातूला पूर्णपणे कळाली.
आजोबा, मला कळलं. गुरुची आज्ञा ही कधीच नुकसानीची नसते. वेल तोडल्याशिवाय हंडा सापडला नसता. समर्पण हेच गुरुचरणांपर्यंत पोहोचण्याचं गुरुतत्व आहे.
अगदी बरोबर बाळा. दत्तगुरू शिकवतात, अटळ विश्वास हाच सर्वात मोठा खजिना आहे.
श्रद्धेची परीक्षा पूर्ण झाली. आता आपल्याला ज्ञानाची आणि जीवनातील अंतिम रहस्याची गरज आहे. उद्या आपण याच ठिकाणी बसून दत्त महाराजांच्या गुरुचरित्रातील एका गूढ लीलेची कथा ऐकूया, जी जीवनाचा अंतिम उद्देश सांगते.
श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने ज्ञानाच्या प्रवासाची ही दिशा निश्चित झाली आहे. भेटूया लवकरच पुढील गुरुलीलेत. तोपर्यंत ज्ञान आणि श्रद्धेचा मार्ग अनुसरा.